मित्र हो, स्वर्गीय संतोषदेशमुखहत्या प्रकरणामुळे वाल्मिक कराडच्या पापाची पालखी धनंजय मुंडेंच्या मानगुटीवर जाऊन बसली आहे. लक्षात घ्या, कुठलंही चांगलं वाईट काम होण्यासाठी निमित्त लागत असते आणि कारण लागत असते. स्वर्गीय संतोष देशमुख गेले या घटनेने अपार वेदना महाराष्ट्राला झाल्याच, यात काही दुमत नाही, अतिशय अतीव दुःख आहे. परंतु मित्र हो, दुसरीकडे वाल्मिक कराडचे पाठीराखे धनंजय मुंडेंचा काल परवा पुन्हा अतिशय धक्कादायक प्रकार पुढे आला आहे. धक्क्याहून धक्के येत आहे मित्र हो. मित्र हो, एरवीही लहान मोठे कर्मचारी अधिकारी हे लाचलुचपत खात्याच्या तावडीत सापडत असतात आणि मित्र हो, थोड्याशा रकमेसाठी त्यांच्या नावासहित त्यांची बातमी माध्यमांवर दाखवली जाते आणि वर्तमानपत्रात देखील त्यांच्या फोटोसहित सर्व डिटेल्स छापून येते. त्याचं पुढे काय होते हे देव जाणे, परंतु दुसरीकडे एखादा मंत्री जेव्हा कोट्यावधींचा भ्रष्टाचार करतो, एकटा व्यक्ती शेकडो कोटींना फस्त करतो, ते मात्र पुन्हा पुढच्या वेळी पुन्हा निवडणूक कसे जिंकतात हा प्रश्न आहे. आणि मित्र हो, याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला आज या भागात सापडेल. मित्र हो, सुरेश धसांनी काही दिवस अगोदर पुन्हा एक पत्रकार परिषद घेतली आणि धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप करून इतका भयंकर गौप्यस्फोट केला आहे मित्र हो की ते ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकून जाईल. धनंजय मुंडे महायुतीच्या मागील कार्यकाळात म्हणजेच एकनाथ शिंदे सरकारमध्ये कृषिमंत्री होते, आपल्याला ठाऊक आहे. मित्र हो, तेव्हा कृषी मंत्रालयाअंतर्गत संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या, नियुक्त्या किंवा पदोन्नती म्हणजेच प्रमोशनसाठी कोणत्या पदांसाठी किती लाच घ्यावी याचा चक्क रेट बोर्ड म्हणजेच दुकानात जसा असतो तसा भावफलक सुरेश धसांनी पत्रकारांना मित्र हो अक्षरशः वाचून दाखवला. तो मी माझ्या मित्र हो टेलिप्रॉम्प्टरवर आता लावत आहे, लावला आहे आणि तो मी तुम्हाला वाचून दाखवतो. मी रिनेश रंजन. बातम्यांच्या बातमीमध्ये पुढे जाण्यापूर्वी एक विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या मित्र हो, आणि धनंजय मुंडेंच्या दुकानाचा भावफलक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि मित्र हो लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. ऐका, कृषी सहाय्यक साठ हजार रुपये, कृषी पर्यवेक्षक एक लाख पन्नास हजार रुपये, कृषी अधिकारी तीन लाख, क्षेत्रीय मंडळ अधिकारी दोन लाख रुपये, कार्यालयीन कृषी अधिकारी दोन लाख रुपये, तालुका कृषी अधिकारी पाच लाख रुपये, तंत्र अधिकारी चार लाख रुपये, उपविभागीय कृषी अधिकारी सात लाख रुपये, कृषी उपसंचालक पाच लाख रुपये, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नऊ ते तीस लाख रुपये. मित्र, विभागीय कृषी संचालक ठाणे, ठाणे विभाग ऐंशी लाख रुपये, विभागीय कृषी संचालक पुणे, नाशिक, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर प्रत्येकी साठ लाख रुपये. लक्षात घ्या. विभागीय कृषी संचालक अमरावती आणि नागपूर चाळीस लाख रुपये. मित्र हो, पुढे ऐका, तुम्हाला धक्का बसेल. संचालक कृषी आयुक्त पुणे नियुक्त करायचा असेल तर दहा कोटी रुपये. मित्र हो, दहा करोड. पुढे ऐका, मुख्य गुणवत्ता नियंत्रण अधिकारी पुणे दोन कोटी, कृषी उपसंचालक खते हं एक कोटी, मुख्य निरीक्षक बियाणे पन्नास लाख, कृषी अधिकारी गुणनियंत्रण एक कोटी, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण दोन कोटी रुपये, कृषी अधिकारी कीटकनाशके राज्यांतर्गत प्रत्येकी साठ लाख रुपये, कृषी अधिकारी कीटकनाशके राज्यांतर्गत ऐंशी लाख रुपये, तंत्र अधिकारी बियाणे चाळीस लाख रुपये, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण अमरावती पन्नास लाख रुपये, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण पुणे दोन सत्तर लाख रुपये, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण ठाणे पाच ठाणे पाच एक कोटी रुपये, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण नाशिक तीन पदं, लातूर दोन पदं आणि कोल्हापूर दोन पदं, या सर्वांसाठी ऐंशी लाख रुपये. तंत्र अधिकारी गुणनियंत्रण संभाजीनगर एक कोटी रुपये, तंत्र अधिकारी गुणनियंत्रण नागपूर एका पदासाठी वीस लाख रुपये, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक पुणे पुणे जिल्हा ऐंशी लाख रुपये, विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक कोल्हापूर साठ लाख रुपये. आणि मित्र हो, आणि इतर जिल्ह्यांच्या विभागीय गुणवत्ता नियंत्रण निरीक्षकांसाठी पाच लाख रुपयांपासून ते साठ लाख रुपयांपर्यंत.
मित्र हो, श्वास घेतला ना तुम्ही? श्वास घेत चला, जागे व्हा. जख्खड म्हातारे होईस्तोवर यांना राजकारण का हवं असतं हे आज तुम्हाला याचं उत्तर मिळालं असेल मित्र. मित्र हो, तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की ही यादी सुरेश धसांकडे का व कशी आली? रोमॅन्टिक आहे, रंजक आहे. हा, याचं उत्तर माझ्याकडे नाही मित्र हो, परंतु मला एवढं निश्चित माहिती आहे की ही मंडळी एकमेकांना देखील जास्त मोठं होऊ देत नाही आणि पायली भरली की सीग आपोआप सांडत नाही, हे लक्षात घ्या. त्या पायलीला नव्या नवरीसारखी लाथ मारतात, लाथ, आणि पायली मुद्दामहून सांडवतात. अर्थात कर्ते आणि करविते हे दोन्ही एकाच गादीवर बसलेले पाहुणे असतात. मित्र हो, ही तर एक बाजू झाली मान्यवर मंत्री महोदयांची. आता दुसरी बाजू खतरनाक आहे मित्र हो. या भावफलकाप्रमाणे जर हे अधिकारी आपल्या नियुक्तीसाठी, बदलीसाठी किंवा प्रमोशनसाठी एवढा अमाप पैसा फेकत असतील, अमाप पैशाच्या रूपाने लाच देत असतील, तर आपापल्या खुर्चीवर जेव्हा आपल्या ऑफिसात विराजमान झाल्यानंतर ही मंडळी किती माल ओढत असतील हे लक्षात घ्या मित्र हो. अर्थात मंत्री आणि अधिकारी हे दोघंही जो माल ओढतात, जो पैसा कमवतात तो आपल्याच खिशातून जातो. आणि रेट बोर्ड भावफलक धनंजय मुंडेंच्या दुकानाचा जरी असला मित्र हो, तरी यामध्ये एकटे मुंडेच नसतील. आगे आगे देखो होता है क्या. मित्र हो, गंभीर आहे, अतिशय गंभीर. पायाखालची जमीन सरकून जाते. या भावफलक पारायणाच्या पापाला, या पापाच्या पोथीला इथेच विराम देऊया मित्र हो, आणि पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं मित्र हो. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. एक पुन्हा जाता जाता आठवण करून देतो, बातम्यांच्या बातमीमध्ये आपण ज्या ज्या बातम्या ऐकतात मित्र हो, त्याचा काहीतरी ठोस पुरावा असतो आणि तुमच्या या हक्काच्या चॅनलला म्हणूनच तुम्ही सपोर्ट करा, सहकार्य करा. खूप काही तुम्हाला नवनवीन विषय बाहेर आल्यावरती तुमच्या कानापर्यंत पोहोचवेल मित्र हो. तोपर्यंत नमस्कार. चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा फलक, भावफलक, रेट बोर्ड मुंडे साहेबांचा जनतेपर्यंत पाठवा मित्र हो, पाठवा. आणखी काही नेते बडे मासे पुढे येण्याची दाट शक्यता आहे. धनंजय मुंडे एकटे बुडणार नाहीत, ते अनेकांना घेऊन बुडेल. त्यामुळे भाजपा सुद्धा सावधानतेनं पुढे सरकत आहे, राष्ट्रवादी सुद्धा आणि एकनाथ शिंदेंची शिवसेना सुद्धा. शिवसेना कारण त्यांच्याच काळामध्ये, त्यांच्याच कार्यकाळामध्ये एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्या कार्यकाळातला हा भयंकर, अतिमहाभयंकर प्रलयकारी प्रताप आहे मित्र. नमस्कार.